प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संजय वाघमोडे यांचे दोन उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक सात मध्ये मनसेची ताकद दाखवणारी अभूतपूर्व गर्दी. जत शहरातील प्रभाग क्रमांक सात येथे आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्साहाची कमाल पाहायला मिळाली. संजय वाघमोडे यांनी अपक्ष तसेच राष्ट्रीय काँग्रेस अशा दोन पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करताच परिसरात शेकडो कार्यकर्त्यांची अभूतपूर्व गर्दी झाली आणि वातावरण घोषणांनी दणाणून गेले. तहसील कार्यालयात दाखल होताना वाघमोडे यांच्या स्वागतासाठी हातात पक्षाचे झेंडे, फेटे, ढोल ताशांचा गजर आणि देशभक्तीपर घोषणांचा जल्लोष पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि गर्दीच्या लोंढ्यामुळे परिसर उत्सवी वातावरणात न्हावून निघाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष माननीय कृष्णा कोळीसर, जत शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण तसेच मनसेचे स्वप्नील देवकर, बबलू संगपाळ, सचिन संगपाळ, हादिन नाशिककर, माहीन नाशिककर, रोहन कांबळे, शांतीलाल कांबळे, महेश कोळी, स्वयं नायकोडे, वैभव होलुगळे, विशाल माळी, सूरज माळी, रणजित पाटील, सुजित माळी, शाबीर पाचापुरे, गणेश गिड्डे, मिलिंद राठोड, नागराज तलवारे, ओंकार कल्याणी, आकाश जाधव, आशुतोष साबळे, आकाश बनसोडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेच्या या भव्य उपस्थितीमुळे पक्षाची संघटन शक्ती आणि जनाधार पुन्हा एकदा जोरदारपणे जाणवला. वाघमोडे यांनी दाखल केलेल्या दुहेरी अर्जामुळे प्रभाग क्रमांक सातमधील निवडणूक अधिकच चुरशीची होणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. शेकडो कार्यकर्त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे आजचा दिवस जत शहराच्या राजकीय वातावरणात विशेष ठरल्याचे स्पष्ट दिसत होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.